नगर पर्व न्यूज ट्वेंटी फोर बातमी सामान्य माणसाच्या हक्काची गोवर्धन मित्र मंडळ गेली दहा वर्षापासून गोवर्धन अपार्टमेंट या ठिकाणी श्री गणेशाची स्थापना करत असून हिंदू संस्कृतीचे सण उत्सव एकत्रितपणे साजरा करत आहेत गोवर्धन मित्र मंडळ गेली दहा वर्षापासून परिसरातील सर्व व्यापारी वर्ग सर्व नागरिकांसह गणेश उत्सव मोठ्या आनंदामध्ये साजरा करत असतात अहमदनगर शहरातील सामाजिक राजकीय आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींच्या हस्ते येथील गणरायाची महाआरती करण्यात येते गोवर्धन अपार्टमेंटमधील महिलांच्या हस्ते श्री गणेशाची महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले यावेळी सचिन चेंगडिया अध्यक्ष प्रीतम भोगावत सेक्रेटरी दीपक नहार खजिनदार मंडळाचे पदाधिकारी सूरज गांधी अजित शिघ्वी किशोर लुनिया अक्षय गांधी प्रवीण बडजाते माया चेंगडिया अर्पिता शिंगी शीला गांधी प्रिया नहार अश्विनी भोगावत स्नेहल गांधी सर्व महिला मंडळ उपस्थित